सध्याचं युग सोशल मीडियाचं युग आहे. जगाच्या कानाकोपऱ्यात घडणारी प्रत्येक घटना अगदी काही सेकंदात सर्वत्र व्हायरल होत असते. सोशल मीडियावर चर्चेत येण्यासाठी लोक वेगवेगळे प्रयोग करत असतात. सध्या अशाच एका हटके सलूनची माध्यमांमध्ये चर्चा सुरू आहे, कारण हे सलून बनलंय चक्क स्विमिंग पूलमध्ये. आजच्या काळात लोक क्रिएटिव्हिटीकडे जास्त लक्ष देताना दिसतात. लोकांचा व्यवसाय किंवा दुकान जितकं क्रिएटिव्ह दिसेल तितकीच जास्त प्रगती होते. म्हणूनच लोक आपल्या दुकानाची, व्यवसायाची खास रचना करताना दिसतात. त्यामुळे या सलून मालकाने या सलूनची अशी हटके रचना केली आहे. त्यामुळे या सलूनच्या दुकानाची माध्यमांवर जोरदार चर्चा होते. या सलूनमध्ये चारी बाजूला केवळ पाणीच पाणी दिसतंय. या सलूनमध्ये बसल्यानंतर आपण एखाद्या स्विमिंग पूलमध्ये बसून आपले केस कापत आहात असाच फील येईल. या सलूनचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय.